परमेश्वर थोर व परमतुल्य आहे. त्याची थोरवी अगम्य आहे. परमेश्वर कृपाळू व दयाळू आहे. तो मंद क्रोध व अतिदयाळू आहे. परमेश्वर सगळ्यांना चांगला आहे. त्यांची कृपा त्याने केलेल्या सर्व कृत्यावरती आहे. परमेश्वर आपल्या सर्व मार्गात न्याय्य आहे. तो आपल्या सर्व कृत्यात दयाळू आहे. परमेश्वर बंदिवासास मोकळे करतो. परमेश्वर आंधळ्यांना दृष्टी देतो. परमेश्वर वाकलेल्यांना उभे करीतो. परमेश्वर नीतिमानावर प्रेम करतो. परमेश्वर उपऱ्यांचे रक्षण करीतो. अनाथ व विधवा ह्यांची दाद घेतो. परमेश्वर लीनांना आधार देतो. परमेश्वर आपल्यावर प्रेम करणाऱ्यांना सर्वांचे रक्षण करीतो. जे कोणी त्याचा धावा करतात, जे खऱ्या भावाने त्याचा धावा करतात, त्या सर्वांना परमेश्वर जवळ आहे. तो आपले भय धरणाऱ्याची इच्छा पुरवितो व त्यांची आरोळी ऐकून त्यांना उत्तर देतो.